पशुसंवर्धन विभागातील पुनर्रचना करताना शासनाने पशुधन पर्यवेक्षकांना न्याय द्यावा व व्हेटर्नरी कौन्सिलची नोंदणी करावी या मागण्यांसाठी जळगावमध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना आज विविध मागण्यांचे निवेदन आज दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना देण्यात आले आहे. पशुसंवर्धक विभागाची पुनर्रचना करताना शासनाने पशुधन पर्यवेक्षक पदाचा योग्य न्याय द्यावा व पशुसंवर्धन विभागात पद व पदोन्नती द्यावी या मागणीसह व्हेटर्नरी कौन्सिलची नोंदणी करावी या मागणीसाठी जळगावमध्ये डिप्लोमाधारक पशुवैद्यकीय यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळी निवेदन दिले असून या निवेदनाद्वारे पशुवैद्यकांनी राज्य शासनाकडे मागणी केली आहे की दरम्यान डिप्लोमाधारक पशुवैद्यकांना न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा डिप्लोमाधारक पशुवैद्यकांनी यावेळी निवेदनाद्वारे दिला आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयात डिप्लोमाधारक पशुवैद्यकांनी डोक्यात लाल टोपी घालून आणि लाल रिबीन बांधून शासनाचा यावेळी निषेध व्यक्त करत निदर्शनं केली आहे. या संदर्भात जिल्हा पशुसंवर्धन संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपक लोखंडे नेमकं या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
हां, चालू. लोकसभा आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने जो पुनर्रचना करण्याचा, पशुसंवर्धनाचा पुनर्रचना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पदविकाधारक यांच्यावरती अन्यायकारक झालेला असा दिसून येत आहे. त्याच्यामध्ये फक्त पदविकाधारकांनाच पशुवैद्यकीय उपचार करण्याची जे हे दिलेले मुभा दिलेली आहे, ती कुठेतरी चुकीचं हे वाटतं आहे. आणि राज्यातील पदविकाधारक यांची संख्या जास्त असल्याकारणाने त्यांच्यावर अन्याय झालेला आहे तो. आणि सरळ सेवा भरतीने पशुपदविकाधारकांची पदे भरावी व शासकीय यांची पदोन्नती ची साखळी ही अबाधित ठेवावी, हे आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देतो या निवेदनाद्वारे आणि सांगू इच्छितो. आणि जर का तसे नाही झाले आणि या पुनर्रचनेचा जर का शासनाने फेरविचार नाही केला तर यापुढील आमचा पवित्रा हा आंदोलनाचा, राज्यभर आंदोलनाचा राहील, तीव्र आंदोलन करायचा राहील.
आज काय केलं?
आज आम्ही जिल्हाधिकारी जळगाव यांना निवेदन दिलेलं आहे. पुनर्रचनेच्या बाबतीत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
ठीक आहे, नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर दीपक लोखंडे.